भारतीय संविधानाचे जनक महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारताला संविधानाच्या माध्यमातून भारतीय लोकशाहीला एक नवीन दिशा दिली. भारत देश हा संविधानावर चालतोय, त्यामुळेच आपली लोकशाही ही बळकट आहे. डॉक्टर बाबासाहेबांची देशावर असलेली अपार श्रद्धा, निष्ठा, समाजावर असलेले प्रेम यातून त्यांनी सामाजिक समरसता प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला. दलित, शोषित, पीडित, वंचित यांच्यासाठी त्यांनी अहोरात्र संघर्ष केला. अशिक्षितपणा, अंधश्रद्धा, अज्ञान यातून समाजाला बाहेर काढण्याचे काम त्यांनी केले आहे. त्यांचे विचार आजही समाजाला प्रेरणा देणारे व सुदृढ समाज निर्मितीसाठी आजही उपयुक्त आहेत, असे प्रतिपादन शहर जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अभय आगरकर यांनी केले. भारतीय जनता पार्टी अहिल्यानगर महानगरच्या वतीने महापरिनिर्वाण दिनानिमित्त महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी शहर जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अभय आगरकर, भाजपा चिटणीस शहर जिल्हा गोपाल वर्मा, सुवेंद्र गांधी, कालिंदी केसकर, सुरेखा जंगम, लीलाताई अग्रवाल, नीता फाटक, ज्योती दांडगे, मीरा सरोदे, विजय गायकवाड, विशाल खैरे, सुरेश लालबागे, सचिन पळशीकर, सुनील सकट, राजेंद्र फुलारे, भार्गव फुलारे, ज्ञानेश्वर धिरडे, सुनील तावरे, प्रकाश जोशी, लक्ष्मीकांत तिवारी, सविता कोटा, राजेंद्र सातपुते, अनिल सबलोक, अनंत देसाई, भानुदास बनकर, गोकुळ काळे, प्रिया जानवे, श्वेता पंधाडे, सारिका जंगम, दत्ता गाडलकर, चंद्रकांत पाटोळे, अनिल सबलोक, श्वेता झोण, सविता कोटा आदी उपस्थित होते.
आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिन आहे आणि आज त्यांना भारतीय जनता पार्टीच्या वतीनं श्रद्धापूर्वक नमन करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलो आहोत आणि त्यांच्या प्रती असणाऱ्या आमच्या आदर, निष्ठा, भावना त्यांच्या प्रती वाहिल्या, पुष्पहार करून वाहिल्या. एक संविधानाचे पवित्र अशा संविधानाचे प्रमुख आणि ज्यांनी भारताला एक संविधानाच्या माध्यमातून एक नवी दिशा दिली आणि आज आपलं हे भारत देश जो चालतो आहे तो संविधानावर चालतो आहे. बाबासाहेबांच्या असलेली देशावर असलेली प्रगाढ निष्ठा, समाजावर असलेली अत्यंतिक प्रेम आणि दलित, शोषित, पीडित, वंचित यांच्यासाठी त्यांनी अहोरात्र अशा प्रकारचा लढा दिलेला आहे आणि खऱ्या अर्थानं एक स्वाभिमानी समाज निर्माण करण्याचा या माध्यमातून त्यांनी प्रयत्न केला आणि एक सक्षम अशा प्रकारचा समाज, एक स्वाभिमानी अशा प्रकारचा समाज निर्मितीचं काम त्यांच्या माध्यमातून झालेलं आहे.
अशा या महामानवाला भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मी मानवंदना देतो आणि त्यांच्या विचारावर आपण सर्वांनी चालावं. त्यांचे जे विचार आहेत ते जरी गेले तरी त्यांचे विचार आजही अजरामर आहेत. आणि शासनानं, महाराष्ट्र शासन असो, केंद्र शासन असो, त्यांच्या पश्चात त्यांना जेवढा काही त्यांच्या संदर्भामध्ये मग बा लंडनमधलं घर असेल, मुंबईमधली जागा असेल, वेगवेगळ्या प्रकारे त्यांचं समाजाला स्मरण राहील या दृष्टिकोनातून त्यांच्या वेगवेगळ्या माध्यमातून पुतळे उभे करणं असो, वेगवेगळ्या माध्यमातून योजना असो, समाजाच्या उत्थाना उत्थानासाठी केलेले प्रयत्न असो, असे सर्व प्रयत्न महाराष्ट्र केंद्र शासनानं केलेले आहेत. महायुती त्यां महायुतीला त्यांच्या खऱ्या अर्थानं अभिमान आहे. अशा या महामानवाला मी मानवंदना देतो.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी अमोल भांबरकर, नगर.